नमस्कार, मी शैलेश चव्हाण लढवय्या रोखठोकमध्ये आपलं स्वागत करतो. मी सध्या Taloja M I D C परिसरात उभा आहे. Taloja M I D C परिसरातील मुख्य जो उड्डाणपूल आहे त्या उड्डाणपुलावर मी उभा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, एक मोठी गंभीर घटना या ठिकाणी घडलेली आहे. या ठिकाणी असलेला जो उड्डाणपूल आहे त्या उड्डाणपुलाची झालेली दुरावस्था तुम्ही बघू शकता. अक्षरशः खड्डा या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळे या सर्व प्रकारामुळे या उड्डाणपुलाची जी कामाची जी क्वालिटी आहे, या उड्डाणपुलाचा जो कामाचा दर्जा आहे, आपल्याला कामाचा दर्जा या ठिकाणी दिसतोय. मी आमचे कॅमेरामॅनांना विनंती करते की आपण या ठिकाणी दाखवू शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं होतं आणि याचाच फटका आज या ठिकाणी पाहायला मिळतोय. तळोजा औद्योगिक वसाहतीमध्ये असलेली तळोजा इंडस्ट्रियल असोसिएशन असेल, तळोजा मॅन्युफॅक्चर असोसिएशन असेल, या संघटना या ठिकाणी कार्यरत असतात. तसेच या ठिकाणी असलेले प्राधिकरण जे Taloja M I D C प्राधिकरण वसाहतीमध्ये असलेले हे जे प्राधिकरण आहे यांचं किती दुर्लक्ष या सर्व प्रकारावर होत असतं, नाहक त्रास या सर्वसामान्य माणसांना होत असतो. माझ्या समोर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा जो मेन मुख्य उड्डाणपूल आहे. माझ्या या साईडला तुम्ही बघाल की तळोजा औद्योगिक वसाहतीमधल्या साधारण नऊशे वीस नऊशे तीस कंपन्या घेऊन काम करणारी ही Taloja M I D C आणि ह्या एम I D सीच्या रस्त्यांचे विविध प्रश्न वारंवार या ठिकाणी खड्डे पडण्याचे प्रमाण या ठिकाणी घडत असतं. वारंवार आवाज उचलू उचलून देखील कोणत्याही प्रकारची दखल प्रशासन घेत नाहीये आणि आज या उड्डाणपुलावर हा जो भगदाड पडलेला आहे याला जबाबदार कोण हे विचारणं तितकंच गरजेचं आहे. त्या प्रकारचे अपघात होत होते याबाबत वारंवार बातम्या देखील प्रसिद्ध करण्यात होतात, मात्र सरकार या प्रकारचं गांभीर्य नसल्याचं पुन्हा एकदा या गोष्टीवरनं समोर आलेलं आहे. पुन्हा एकदा बघू शकता, म्हणजे तुम्ही याचा दर्जा बघा, जो मुख्य पूल आहे उड्डाण पूल याच्या बरोबर खाली रेल्वे ट्रॅक आहे आणि या रेल्वे ट्रॅकवर हा सगळा म्हणजे एखादं वाहन म्हणजे एखादं वाहन जर या या खड्ड्यात गेलं तर किती मोठं किती मोठा अपघात होऊ शकतो हे देखील पाहणं तितकंच गंभीर आहे. हे जरी असलं तरी प्रशासनाला मात्र याची कोणत्याही प्रकारची गंभीरता दिसत नाही. या ठिकाणी फक्त बॅरिकेटर लावले, तुम्ही बघू शकता, हे बॅरिकेटर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जेणेकरून कोणतं वाहन याच्या पट्ट्यात येऊ नये आणि अपघात होऊ नये यासाठी हे बॅरिकेटर या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. मधली जरी एक पहिली घटना असली तरी या परिसरात असलेले कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते हे देखील किती महत्वाचे आहेत, यांचा दर्जा कोणत्या प्रकारचा आहे, याची क्वालिटी कोणत्या प्रकारची आहे हे तुम्हाला हे सगळं पाहिल्यानंतर लक्षात येईल. औद्योगिक वसाहतीचे अभियंता आहेत, या सर्व प्रकाराबाबत तळोजाचे अधिकारी ज्या ठिकाणी बसतात बोबडे पाटील यांच्याशी आपण संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारचं उत्तर आपल्याला दिलेलं नाहीये.
त्यामुळे या महामार्ग या तुम्ही या हायवेवरनं जर प्रवास करत असाल तर आपली काळजी घ्या. हा ब्रिज हा धोकादायक आहे. या ठिकाणी पडलेले हे भगदाड आहे, यावरनं हे सगळं सिद्ध होतंय. शकता की किती भयानक काय प्रकारचं काम झालेलं असेल तुम्ही बघू शकता. या ठिकाणी या कामाचा दर्जा बघा. साधारण नाही म्हटलं तरी एक तीन फूट बाय तीन फूटचा मोठा खड्डा या ठिकाणी पडलेला दिसतोय आपल्याला. आणि या सर्व प्रकारामुळे अपघातांना निमंत्रण मिळतंय. या उड्डाणपुलाचा दर्जा नेमका काय आहे, या मार्गावरून प्रवास करणारे वाहन वाहनधारक आहेत, ज्या या ठिकाणी रोज ये जा करणारे कर्मचारी आहेत, ज्या बस या ठिकाणी अनेक कंपन्यांच्या बस रहदारी कर्मचाऱ्यांना घेऊन या करतात, किती सुरक्षित प्रवास या उड्डाणपुलावरून होतोय हे तुम्हाला हा प्रकार पाहिल्यानंतरच लक्षात येईल. माझ्यासोबत अमोल कुमावत, शैलेश चव्हाण, तळोजा, लढवय्या रोखठोक.